मध्ये कार्यक्रम सुरू होत आहे. तज्ञ डॉक्टर सुहास जेवळीकर सर यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. उपस्थित असलेल्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबादच्या प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर दिवान मॅडम, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर अनिल अवचट सर आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबाद येथील भूलतज्ञ डॉक्टर सुहास जेवळीकर सर, तसेच सभागृहात उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी डॉक्टर योगिनी पत्की मनपूर्वक स्वागत करते. 16 ऑक्टोबरचा हा दिवस जागतिक भूलशास्त्र दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. 16 ऑक्टोबर 1846 रोजी सर्वप्रथम sir William Thomas Green Morton यांनी अमेरिकेतील बोस्टन शहरात मॅसॅच्युसेट्स हॉस्पिटलमध्ये इथर हे औषध वापरून शस्त्रक्रियेसाठी नितांत आवश्यक असणाऱ्या वेदनारहित तंत्राचे जाहीर प्रात्यक्षिक करून दाखविले होते. म्हणून आजचा हा दिवस इथर डे म्हणूनही साजरा केला जातो. 1846 पूर्वी शस्त्रक्रिया करणं किंवा करून घेणं हा एक भयानक अनुभव होता. आपल्या शरीराला साधी टाचणी जरी टोचली तर किती असह्य वेदना होतात. ऑपरेशन म्हणजे तर रुग्णाला बरं करण्यासाठी सुरीने कापायचे, रोगग्रस्त भाग बाहेर काढायचा, तो कापायचा आणि नंतर सुईने सगळं शिवून टाकायचं. मरणयातना म्हणजे काय याचाच तो अनुभव असणार. पण 1846 पासनं ते आजपर्यंत भूलशास्त्रात वापरण्यात येणारी औषधे, ती औषधे देण्यासाठी वापरण्यात येणारी उपकरणे यांच्यामध्ये आमूलाग्र असे बदल झाले आहेत. त्याचमुळे बायपाससारखी हृदयावरची, कर्करोगाची किंवा मेंदूवरील अवघड शस्त्रक्रिया सहजतेने पार पाडली जाते. अर्थातच याला वरदान आहे ते भूलशास्त्राचे. भूलशास्त्राच्या या अलौकिक चमत्काराला आपण डॉक्टर कस्तुरी बाराळे यांच्या शारदास्तवनाने वंदन करूया.
जय शारदे वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी, विधिकन्यके विद्याधरी, वागेश्वरी वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी. ज्योत्स्ने परी कांती तुझी, ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा, उजळे तुझ्या हास्यातुनी, उजळे तुझ्या हास्यातुनी, चारी युगांची पौर्णिमा, तुझी कृपेचे चांदणे, तुझी कृपेचे चांदणे, नितवर्षु दे अमुच्या शिरी, नितवर्षु दे अमुच्या शिरी, वागेश्वरी जय शारदे वागेश्वरी. वीणेवरी फिरता तुझी, वीणेवरी फिरता तुझी, चतुरा कलामय अंगुली, संगीत जन्माये नव्हे, संगीत जन्माये नव्हे, जडता मतीची भंगली, उन्मेष कल्पतरुवरी, उन्मेष कल्पतरुवरी, बहरून आल्या मंजिरी, बहरून आल्या मंजिरी, वागेश्वरी जय शारदे वागेश्वरी. धन्यवाद.
भूलशास्त्र ही शाखा, या शाखेची व्याप्ती, भूलतज्ज्ञांचे कौशल्य आणि रुग्णाच्या जीवन मरण्याच्या लढाईतील त्यांचे जिकरीचे प्रयत्न याबाबत आजही सर्वसामान्य माणसाला पुरेशी माहिती नाही. म्हणून जनजागरणाचा हा सातत्याने केला जाणारा प्रयत्न. आहोत भूलतज्ज्ञ आम्ही, आहोत भूलतज्ज्ञ आम्ही, याचा आम्हाला अभिमान आहे. ओळखावे तुम्ही आम्हास, हाच आमचा सन्मान आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबादच्या प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर छाया दिवान मॅडम यांचे सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्याची मी डॉक्टर जेवळीकर सरांना विनंती करते. लेखक आणि आपल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वासाठी ओळखले जाणारे डॉक्टर अनिल अवचट सर यांचे सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्याची मी डॉक्टर दिवान मॅडम यांना विनंती करते. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबाद येथील भूलतज्ज्ञ डॉक्टर सुहास जेवळीकर सरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्याची मी डॉक्टर तडवळकर मॅडम यांना विनंती करते.
मॅडम, इकडे बघा ना.
आता कार्यक्रमाची सुरुवात आपण दीपप्रज्वलनाने करूयात. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करावं.
या भूलशास्त्राचा माझा एक पेशंट म्हणून खूप संबंध आहे. माझे अनेक ऑपरेशन झालेले आहेत आणि त्या त्या वेळेला मला भूलवैद्यांनी अतिशय चांगल्या रीतीने मला झोपवलेलं आहे आणि त्या झोपवल्यामुळेच माझी ऑपरेशन नीट झाली. सर्जन कितीही स्किलफुल असला आणि ॲनेस्थेशिया जर नीट बसला नाही तर काय होतं ह्याची कल्पना आपण करू शकत नाही.
आणि जसा एका संगीतकाराला, जसा एक गायकाला जसा तबलजी असतो, तसं ही सर्जन आणखीन ॲनेस्थेशियालॉजिस्ट ही एक अशी जोडी असते आणि त्यांचं एकमेकांशिवाय चालत नाही, अशी ती परिस्थिती आहे. हे जेव्हा नव्हतं, हे ज्या वेळेला शास्त्र माहीत नव्हतं तेव्हा काय झालं असेल की माणसांना कसं बांधून त्यांच्यावर सर्जरीज केल्या जात, त्यांना कुठली भूल न देता ते किती त्यांना वेदना होत असेल, किती ते ओरडत असतील, याची कल्पना आपण करू शकत नाही. म्हणून विज्ञानात जे जे शोध लागले त्याच्या आधी काय परिस्थिती होती याची आपण कल्पना केली तर आश्चर्य वाटतं. असं आपल्याला आता ॲनेस्थेशिया म्हणजे आपल्याला एक कॉमन आहे आणि काय असतंच, असायलाच पाहिजे असं वाटतं, पण हा नव्हता ही सुद्धा एक परिस्थिती होती. जसं आता काही हॉस्पिटल्समध्ये स्वच्छता किंवा हात ऑपरेशनपूर्वी धुणं हे सुद्धा माहीत नव्हतं, किंवा त्या जी जी हत्यार आहेत ती धुवून नीट साफसूफ करून ती सर्जरी करायची हे सुद्धा माहीत नव्हतं. जंतू संसर्ग होतो हे माहीत नव्हतं. एका कोणाच्या ते लक्षात आलं डॉक्टरच्या की जे ज्या डिलिव्हरीसाठी बायका ॲडमिट होतात आणि त्या त्यांच्यामध्ये मरण्याचं प्रमाण जास्त आहे आणि ज्या येऊ शकत नाही त्यांच्यामध्ये उलट त्या जगण्याचं प्रमाण जास्त आहे. म्हणून ते शोधून काढलं त्यांनी की हा सगळा काहीतरी संसर्ग होतोय, याचं कारण हॉस्पिटलमध्ये काहीतरी आहे. म्हणून त्यांनी सुरुवात केली. त्याला खूप आधी लोक हसले आणि नंतर मग जेव्हा लक्षात आलं की साध्या प्रिकॉशन्स घेतल्या की एकदम मृत्यूचा दर एकदम झप्प खाली आला आणि तेव्हा मग त्याच्यामध्ये जगभर त्याचा प्रसार झाला. पण आज आपण ऑपरेशनपूर्वी हात धुणं ही काही विशेष गोष्ट समजत नाही, किंवा ते सगळं तिथली स्वच्छता, तिथलं ऑपरेशन थिएटरमधलं सगळं स्टरलायझेशन वगैरे हे आता आपलं एक रुटीन झालेलं आहे. पण हेही नव्हतं, ते दिवस कसे होते हे आठवल्यावर या शोधांचं महत्त्व आपल्याला कळेल. म्हणून ॲनेस्थेशिया ही अशीच गोष्ट आहे की जी जी आता आपल्या सबंध याच्या जीवनाचा भाग झालेली आहे आणि त्यामुळे ॲनेस्थेशियामध्ये किती नवीन नवीन औषधं निघालेली आहेत, नवीन नवीन प्रकार झालेले आहेत, या सगळ्याचं मला खूप आश्चर्य वाटतं. आणि हा दिवस हा त्या शास्त्रातल्या काम करणाऱ्या लोकांचा दिवस आहे. त्या सगळ्या लोकांना माझे सलाम आहेत, मी त्यांचं अभिनंदन करतो आणि कृतज्ञता व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबादच्या प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर छाया दिवान मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.
व्यासपीठावरील मान्यवर डॉक्टर अनिल अवचट, डॉक्टर सुहास जवळीकर, इथे सभागृहात उपस्थित असलेले भूलतज्ञ आणि त्या भुलीच्या ज्यांना चषका लागलाय असे आपण सगळे नागरिक, की ज्याच्याशिवाय आपलंही होऊ शकत नाही, कारण कुठलीही सर्जरी, कुठलीही छोटी आपली सर्जरी जरी असली, साधा काटा काढायचा असला तरी आपल्याला वाटतं की ॲनेस्थेशियाची जरूर आहे. आज मी विचार करत होते, सुहास जवळीकर सरांचा फोन आला मला सकाळी की भोपळे सर नाही आहेत, तर तुम्हाला या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून यायचं आणि ॲनेस्थेशियाबद्दल थोडंसं बोलायचं. तर मी आहे शरीर रचनाशास्त्राची प्राध्यापक. म्हणजे ॲनाटॉमी हा विषय मी नेहमी असं सांगते की हा प्राथमिक शिक्षकासारखा विषय आहे. पहिल्या वर्षी आम्ही शिकवतो आणि नंतर मुलंही आम्हाला विसरतात आणि ती इतकी नंतर बदलतात की आम्हालाही ती ओळखू येत नाही. पण ॲनाटॉमी आणि ॲनेस्थेशिया या दोन विषयात एक साम्य आहे. साम्य एवढ्यासाठी मी म्हणते की ॲनाटॉमी किंवा शरीररचनाशास्त्र हा विषय प्री क्लिनिकलचा असल्यामुळे जसा त्याचे टीचर्स हे दुर्लक्षित राहतात, तसंच काहीसं ॲनेस्थेशिया किंवा भूलतज्ञांचं सुद्धा होतं. ते बिचारे नेहमी पडद्याआड त्यांचं कार्य चाललेलं असतं. कार्य खूप मोठं आहे, पण ते लोकांच्या समोर येत नाही. लोकांच्या समोर येतात धाडसी सर्जन्स, त्यांची पर्सनॅलिटी, त्यांचा करिश्मा, आणि त्यांनी सगळे भुलून जातात, पण भूलतज्ञांना विसरतात, कारण भूलतज्ञांचं काम लोकांच्या समोर येत नाही. मी भूल या शब्दाचा जरा अर्थाचा विचार केला की भूलतज्ञ का हा शब्द कॉईन झाला, ॲनेस्थेशियालॉजिस्ट किंवा ॲनेस्थेसिस्टचा मराठी. तर भूल म्हणजे विस्मरण हा एक अर्थ आहे. त्या अर्थी भूलतज्ञ हा शब्द वापरला जातो की विदाऊट सेन्सेशन्स, म्हणजे सगळ्या भोवतीच्या परिस्थितीचं सेन्सेशन्सचा विसर पडावा म्हणून भूलतज्ञ. पण दुसरा जो भुलीचा अर्थ आहे तो आहे चूक किंवा चकवा. भूल पडली म्हणतो. भूल हा शब्द कवींचा सुद्धा फार प्रिय असा शब्द आहे आणि वेगळ्या वेगळ्या अर्थाने तो भूल हा शब्द वापरला जातो. तर मी विचार केला की चूक करत नाही तो भूलतज्ञ, किंवा ज्यांनी चूक करू नये असं आपल्याला वाटतं, पेशंटला वाटतं, तो भूलतज्ञ.
तर हे थोडं विषयांतर झालं. ॲनेस्थेशियाबद्दल बोलायचं झालं तर ॲनेस्थेशिया किंवा त्याचे जे सगळे औषधी आहेत वेगवेगळ्या, त्या फार पुरातन काळापासून वापरत आलेल्या आहेत. म्हणजे ॲनेस्थेशिया हा शब्दच ग्रीक आहे, विदाऊट सेन्सेशन असा त्याचा अर्थ होतो. आणि सर्जरीच्या दरम्यान किंवा आजारपणांच्या दरम्यान किंवा मृत्यूच्या दारात पेशंट.